नमस्कार मित्रांनो, सोलार कृषी पंपावर आधारित एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, मागेल त्याला solar pump ही योजना तुम्ही याचा लाभ घेतला असेल, काहींना ह्या लाभ मिळवण्यासाठी थोडासा कालावधी बाकी असेल, काहींनी याचे पैसे देखील भरले असतील. पण शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दोनच महत्त्वाच्या गोष्टी अशा सांगणार आहेत ज्या गोष्टींची तुम्हाला अत्यंत गरज आहे आणि ती गोष्ट महत्त्वाची आहे. मित्रांनो, जरी आपण सगळ्या गोष्टींची पूर्तता करून या ठिकाणी आपल्या विहिरीसाठी एक सोलार कृषी पंपासाठी अप्लाय केलं असेल आणि त्याचं तुम्ही पेमेंटही केलं असेल, पण मित्रांनो ज्यावेळेस कंपनीचं सर्वेसाठी कर्मचारी आपल्या घरी येतात, आपल्या शेतामध्ये येतात, आपल्या विहिरीसाठी जवळ येतात आणि सगळ्या गोष्टी या ठिकाणी बघतात, त्या ठिकाणी मी बऱ्याच शेतकऱ्यांच्या या ठिकाणी अडचणी ऑब्झर्व केल्या मित्रांनो, की बऱ्याच शेतकऱ्याला सर्वेमध्ये सोलार कॅन्सल केला जातो आणि तो सोलार त्यांना मिळण्यासाठी मित्रांनो भरपूर साऱ्या गोष्टींचा या ठिकाणी सामना करावा लागतो. तर भावांनो, हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी याच्यामुळे आणलाय, कारण हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याच्या नंतर तुमचा या अडचणींचा तुम्हाला पाठलाग करण्याचा प्रश्नच मुळात राहणार नाही आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्ही अगोदर या सगळ्या तयारीची या ठिकाणी तत्पर तुम्ही करून ठेवता. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सोलार पंपासाठी अप्लाय करून तुम्ही त्याचं पेमेंट करताल आणि कंपनीचे कर्मचारी तुमच्याकडे सर्वे करायला येतील मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला सगळ्या अटीमध्ये तुम्ही बसताल आणि तुमच्या घरापर्यंत सोलार कृषी पंप या ठिकाणी येऊन जाईल, तुम्हाला तो मिळून जाईल. तर भावांनो, व्हिडिओ एकदम थोडासा आहे, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, तुमच्या सगळं लक्षात येईल. मित्रांनो, मी तुम्हाला दोनच गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीला मित्रांनो या ठिकाणी लक्षपूर्वक ऐका. तर भावांनो, चला व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, आता तुम्ही एक गोष्ट लक्षपूर्वक ऐका. आपण या महाडीबीटी या साईटवर जाऊन आपला सोलार कृषी पंपाचा फॉर्म या ठिकाणी भरतो. काही दिवसानंतर त्या सोलार कृषी पंपाचा आपल्याकडे एक मॅनेजमेंटचा मेसेज असतो. त्या मेसेज थ्रू आपल्याला हे कळवलं जातं की तुमचे जे सोलार कृषी पंपाचे तुमची जी यादी होती ती यादीमध्ये तुमचं नाव या ठिकाणी लागलेलं आहे, तुमचा हा फॉर्म या ठिकाणी आता सबमिटेड झालेला आहे, या असा तुम्हाला एक मेसेज येतो मित्रांनो. आणि त्या मेसेजनंतर तुम्हाला त्याचं पेमेंट करायचं असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन मिळतात, एक म्हणजे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करू शकता आणि एक म्हणजे तुम्ही सोलार पंपाच्या ऑफिसवर जाऊन पेमेंट करू शकता. जे आपलं तालुक्याच्या ठिकाणी जे ऑफिस असतं त्या ठिकाणी तुम्ही ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी पेमेंट करू शकता. मित्रांनो, ही सगळी प्रोसेस झाल्याच्या नंतर ज्यावेळेस कृषी पंपावाले म्हणजे जे कंपनीचे कर्मचारी असतात ते तुमच्याकडे सर्वेसाठी येतात किंवा तुम्हाला तिथे बोलवू शकतात किंवा ते स्वतः येऊन तुमच्या त्या ठिकाणी तुमची शेती, तुमची विहीर या ठिकाणी पाहून जातात. आणि मित्रांनो, 99% चान्स असतो की ते कर्मचारी आपल्या घरी येतात, आपलं सगळं या ठिकाणी आपली विहीर, आपली विहिरीच्या आसपासची परिस्थिती या ठिकाणी कशी आहे ते सगळ्या गोष्टीचं मित्रांनो सर्वे यालाच म्हणत असतात की कर्मचारी सगळे गोष्टी आपल्या पाहून जातात. त्याच वेळेस आपला जो सोलार आहे मित्रांनो खरा अर्थाने मंजूर केला जातो. आता काही शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण पैसे भरले म्हणजे आपला सोलार मंजूर झाला. मित्रांनो नाही, ही गोष्ट सरासर खोटी आहे. आपण पैसे भरले म्हणजे आपला सोलार मंजूर झाला अशातला काहीच भाग नाही मित्रांनो. कारण सर्वे एक त्यामध्ये एक स्टेप असते, ती सर्वे केल्याच्या नंतरच आपला सोलार आपल्या घरापर्यंत येण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी पूर्णपणे रेडी होतो. तर भावांनो, आता तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगण्याची वेळ आली. सर्वे म्हणजे काय? आता तुम्ही एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो, आपली जी काही विहीर आहे त्या विहिरीमध्ये आपली जुनी मोटर एका शेतकऱ्याची प्रत्येक वेळी असते, आपली जी लाईटीवर चालणारी मोटर असते. तर मित्रांनो या ठिकाणी एकच तुम्हाला महत्त्वाची गोष्ट ध्यानात घ्यायची आहे की ती मोटर त्या वेळेला आपल्या विहिरीत नसली पाहिजे.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपण पहिल्यांदा काय केलं, आपण लाईटीवरची जी मोटर आहे मित्रांनो ती विहिरीतून बाजूला काढून ठेवली. म्हणजे लाईटची मोटर आपली जी आधी बसवलेली असते ती लाईटची मोटर प्लस आपला पाईप जो असतो मोटरचा मित्रांनो, या सगळ्या दोन्ही पण गोष्टी आपल्याला विहिरीच्या बाहेर करायच्या आहेत. म्हणजे मित्रांनो सर्वेमध्ये महत्त्वाची एक अट अशी असते की solar pump फक्त त्याच व्यक्तीला आपल्याला द्यायचा आहे की ज्या व्यक्तीला अशा सोलार पंपाची या ठिकाणी गरज आहे, त्याकडे मोटर उपस्थित नाही आहे आणि त्या ठिकाणी आपल्या विहिरीसाठी त्यांच्याकडे पाणी काढण्यासाठी कोणतंच साधन नाही आहे, अशा व्यक्तींना खास करून सर्वेमध्ये प्राधान्य दिलं जातं. तर मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही ऐकली. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो, आपल्या विहिरीजवळ लाईटीचा खांब नको आहे. आपल्या विहिरीजवळ तो लाईटीचा खांब असतो मित्रांनो. आता मोटर असली म्हणजेच साहजिकचरित्या आपल्या विहिरीजवळ जवळपास कुठंतरी म्हणजे जास्त लांब चालतो, पण आपल्या विहिरीजवळ एकदम खेटून लाईटीचा या ठिकाणी त्यांना खांब नको आहे. जर मित्रांनो असला तरी पण काही अडचण नाही. आता या ठिकाणी कोणी कसं असतं मित्रांनो, बऱ्याच काही गोष्टीमध्ये या ठिकाणी ते सॉल्व्ह केलं जातं. आता काही काही ठिकाणी कर्मचारी आल्याच्या नंतर त्यांना थोडेसे पैसे देऊन शेतकरी लोक त्यांना हँडल करून घेतात. पण मित्रांनो जर अशी परिस्थिती आपल्यावर जर आली तर आपण अगोदर या ठिकाणी जर तातडीने याचा विचार जर केला तर आपण या सगळ्या सर्व अटीमध्ये आपण आरामशीर या ठिकाणी सगळ्या गोष्टी साधून आपलं सोलार आपल्या ठिकाणी प्राप्त करू शकतो. तर भावांनो या दोन अटी याच्यामुळे महत्त्वाच्या आहेत की या दोन अटींची पूर्तता करण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांना त्या अडचणींना सामोरं जावं लागलं आणि काही शेतकऱ्यांचे सोलार या ठिकाणी कॅन्सल सुद्धा करण्यात आले, त्यांचं पेमेंट त्यांना म्हणजे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये परत करण्यात आलं. मित्रांनो आता मागेल त्याला सोलार ही योजना सगळ्यांसाठी आहे, सगळे शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात. परंतु या ठिकाणी सर्वे करण्याच्या प्लॅटफॉर्मवर काही शेतकऱ्यांना या ठिकाणी अडवलं जातं, काही शेतकऱ्यांसोबत या ठिकाणी घुसखोरी केली जाते. तर ही अडचण आपल्या बाकीच्या शेतकऱ्यांना नाही मित्रांनो. तर हाच माझा ह्या व्हिडिओ मागचा हेतू होता. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला, म्हणजे कशा पद्धतीने ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली माहिती आवडली का नाही हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण अशा योजनेबद्दल, आपल्या शेतीबद्दल, आपल्या शेतीवर येणाऱ्या अडचणीबद्दल मी तुमच्यासाठी नवीन प्रत्येक रोज एक व्हिडिओ आणत असतो आणि माझ्या ह्याच मेहनतीला प्रतिसाद देण्यासाठी तुमचे सबस्क्राईब करण्याची जास्तीत जास्त या ठिकाणी गरज आहे.